राधे राधे. नमस्कार मंडळी, ओढ हरिनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण ऐकणार आहोत हरिकृष्णाचे अतिशय सुंदर भजन. तुम्ही हे भजन आवडीने ऐकाल, पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका माऊली, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
बैया गोकुळ नगरीत नया या गोकुळ नगरीत कृष्णाचा सोहळा चालते, हरीचा सोहळा चालते. सावळ्या कृष्णाला पान तुळशीचं वाहते, सावळ्या कृष्णाला पान तुळशीचं वाहते. बैया गोकुळ नगरीत नया या गोकुळ नगरीत कृष्णाचा सोहळा चालते, हरीचा सोहळा चालते. सावळ्या कृष्णाला पान तुळशीचं वाहते, सावळ्या कृष्णाला पान तुळशीचं वाहते. राई रुक्मिणी आली, राई रुक्मिणी आली, आली राधिका गवळण, आली बाई राधिका गवळण. राई रुक्मिणी आली, आली बाई राधिका गवळण. जनाबाई प्रेमान करीते मंथन. या गोकुळ नगरीत, या या गोकुळ नगरीत कृष्णाचा सोहळा चालते, हरीचा सोहळा चालते. सावळ्या कृष्णाला पान तुळशीचं वाहते, सावळ्या कृष्णाला पान तुळशीचं वाहते. या या सावळ्या कृष्णाचे किती करतील लाड, बैया सावळ्या कृष्णाचे किती करतील लाड. यशोदा माई संगे साऱ्या गवळणी मिळून, यशोदा माई संगे साऱ्या गवळणी मिळून, यशोदा माई संगे साऱ्या गवळणी मिळून. या या गोकुळ नगरीत न बैया गोकुळ नगरीत कृष्णाचा सोहळा चालते, हरीचा सोहळा चालते. सावळ्या कृष्णाला पान तुळशीचं वाहते, सावळ्या कृष्णाला पान तुळशीचं वाहते. महिमा ग ऐकून सोहळा ग पाहून, बाई ग सोहळा पाहून मन जाई ग हरकून, मन जाई ग हरकून. या गोपाळाच्या मेळ्यात हरी देतील दर्शन. या गोपाळाच्या मेळ्यात हरी देतील दर्शन. या गोकुळ नगरीत न बाई या गोकुळ नगरीत कृष्णाचा सोहळा चालते, हरीचा सोहळा चालते. सावळ्या कृष्णाला पान तुळशीचं वाहते. सावळ्या कृष्णाला पान तुळशीचं वाहते.